फत्तेपूर येथील अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा पूर्व वैमनस्यातून केले ठार. आमोदा मडकानी रस्त्यावरील शिवमंदिराजवळ मारहाण करीत गेले गंभीर जखमी. जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान झाला मृत्यू. शहादा तालुक्यातील फत्तेपूर येथील अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा पूर्व वैमनस्यातून अमोदा मडकानी रस्त्यावरील शिवमंदिराजवळ मारहाण करत ठार केल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. घटनेत एक अठ्ठावीस वर्षीय तरुणाला गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच मृत्यू झाल्याने म्हसावद पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर इतर दोन जखमी झाले. जखमींना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी सुमारे बारा ते पंधरा संशयिताविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदविण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे, तर उर्वरित फरार आहेत. दरम्यान जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मयताच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतल्यानंतर अखेर पोलीस प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी उशिरा मयतावर फतेपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवार दिनांक बारा जून रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास फतेपूर येथील विकास पटले, अनिल वळवी व सावन पवार हे तिघे मोटरसायकलने फतेपूर येथील अमोदा ते मडकानी दरम्यान रस्त्यावरील नदीकाठावर असलेल्या शिवमंदिराजवळ जात होते. मंदिराजवळ आल्यानंतर तेथे पवन चौधरी, जीवन चौधरी यांच्यासह इतर सात आठ जण बसले होते. या सर्वांनी सावन पवार व त्याच्यासोबत असलेल्या दोघांना तुम्ही येथे का आला, तुम्ही येथे यायचे नाही असे सांगून फायटर चाकू, लाकडी डेंगारा याच्या सहाय्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर या सर्वांनी या तिघांना विना क्रमांकाच्या बोलेरो वाहनात बसवून मडकानी येथील विकास पवार यांच्या घरासमोरील चौकात सार्वजनिक ठिकाणी नेऊन बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील व सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत मारहाण करणारे संशयित फरार झाले होते. मारहाणीत सावंत पवार यांच्या डोक्याला, गळ्याला व पोटावर गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यासह इतर दोघांना दुखापत झाली होती. तिन्ही जखमींना पोलिसांनी पोलीस गाडीतून उपचारासाठी म्हसावद रुग्णालयात दाखल केले. मात्र तिघांची परिस्थिती चिंताजनक असल्याने अधिक उपचार करण्यासाठी तिघांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच सावंत पवार याला गंभीर जखमा झाल्याने त्याचा तेरा जून रोजी सकाळी मृत्यू झाला. या मारहाणीत सावंत पवार मयत झाल्याची माहिती पडल्यावर त्याच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनवर गर्दी केली. मयत पवार यांच्या पार्थिवावर शवविच्छेदन झाल्यानंतर दुपारच्या सुमारास त्याचा मृतदेह म्हसावद पोलीस ठाण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात नातेवाईकांनी गर्दी केली. ग्रामस्थांनी व नातलगांनी मागणी केली तो जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही असे सांगून त्यांनी पोलीस ठाण्यावर धरणे आंदोलन सुरू केले अशी माहिती मिळत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रतिनिधी पुलायन जाधव, म्हसावद.